रात्रीचं dahi खाऊ नको रे, धननाश होतो बाबा, लक्ष्मी नाराज होते. असं तुमच्या घरात तुमच्या आजीनी, आईनी, आत्याने, मामीने कधी तुम्हाला सांगितल्याचं तुम्ही ऐकलंय का? घरात कधी ना कधीतरी हे वाक्य तुम्ही ऐकलंच असेल आणि तुमच्या मनात असा प्रश्न आलाही असेल की रात्रीचं dahi खाणं आणि आर्थिक नुकसान होणं या दोघांचा काय संबंध आहे? तो संबंधच आजच्या व्हिडिओमध्ये स्पष्ट करण्याचा प्रयत्न करणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. बऱ्याचदा असं म्हटलं जातं की रात्रीचं dahi खाल्ल्याने माता लक्ष्मी नाराज होते, अर्थात काय, आर्थिक नुकसान होतं. आणि हे खरं आहे बरं का. रात्रीचं dahi खात असाल तर ते बंद करा, नाहीतर आर्थिक नुकसानीला तोंड द्यावं लागेल. कसं बरं? तर आयुर्वेदानुसार रात्रीचं dahi खाणं हे अनेक आजारांना आमंत्रण देण्याचं काम आहे. रात्रो दधी निषिद्धम असं आयुर्वेदामध्ये सांगितलेलं आहे. रात्रीचं dahi जर तुम्ही खात असाल तर त्यामुळे अनेक वेगवेगळ्या प्रकारचे आजार जडावण्याची शक्यता असते आणि आजार झाले तर तुम्ही डॉक्टरांकडे जाणार, दवाखान्यात जाणार आणि हल्ली दवाखान्यात गेलं की किती पैसे जातात हे वेगळं सांगायला नकोच. झालं ना आर्थिक नुकसान, झाले की नाही लक्ष्मी नाराज, सांगा बरं. म्हणून रात्रीचं dahi खाऊ नये असं म्हणतात. दुपारच्या जेवणात दह्याचा समावेश अवश्य करावा किंवा सकाळी ब्रेकफास्टला सुद्धा दह्याचे पदार्थ अवश्य खावे. पण रात्रीच्या जेवणात मात्र dahi खाल्ल्याने कफदोष वाढतो, सर्दी, खोकला, ॲलर्जी, सायनस, श्वसनाच्या समस्या होतात. इतकंच नाही, रात्री पचनशक्ती नैसर्गिकरित्या कमी झालेली असते आणि dahi पचायला जड असतं, त्यामुळे अपचन, ॲसिडिटी, वात, कफ यासारख्या समस्या निर्माण होतात. या समस्या हळूहळू मोठं रूप घ्यायला लागतात. त्वचारोग, संधिवाताचे विकार सुद्धा या समस्यांमधून पुढे व्हायला सुरुवात होते. रात्रीचं dahi घेतल्याने शरीरात विषद्रव्य तयार होतात, त्यामुळे त्वचेवर फोड येणं, पुरूळ येणं, ॲलर्जी, मगाशी म्हटलं तसं संधिवात, या सगळ्या गोष्टी व्हायला लागतात. झोपेवर सुद्धा याचा परिणाम होतो. कफ वाढल्यामुळे शरीर जड होतं, झोप शांत लागत नाही आणि आळस शरीरामध्ये भरतो. आता या सगळ्या गोष्टी झाल्या आयुर्वेदाशी संबंधित, पण तुम्हाला माहिती आहे ज्योतिषशास्त्र याचा संबंध आयुर्वेदाशी सुद्धा आहे. ज्योतिषशास्त्रात सुद्धा अशा बऱ्याच गोष्टी सांगितल्या जातात ज्या आपल्या आरोग्याशी संबंधित आहे. ज्योतिषशास्त्रामध्ये dahi चंद्र आणि शुक्र या ग्रहांशी संबंधित असल्याचं सांगितलं जातं आणि रात्री dahi खाल्ल्यास चंद्र आणि शुक्र या ग्रहांचे अशुभ परिणाम मिळतात. म्हणजे काय होतं, चंद्र हा ज्योतिषशास्त्रात मनाचा कारक ग्रह आहे. थोडक्यात काय, रात्री dahi खाल्ल्याने मनाची अस्थिरता वाढते. शुक्र ग्रह हा आपल्या नातेसंबंधांशी, ऐश्वर, आनंद, संपत्ती या गोष्टींचा कारक आहे आणि म्हणून जेव्हा रात्रीचं dahi आपण खातो तेव्हा शरीरात वेगवेगळे विकार वाढायला सुरुवात होते. शरीर अस्वस्थ झालं की मन अस्वस्थ होतं, मन अस्वस्थ झालं की मग घरातल्या नातेसंबंधांवर त्याचा तणाव येतो. कारण आपलं मन अस्वस्थ असेल तर आपण आजूबाजूच्यांना तरी सुखाने कुठे जगू देतो.
है की नाही? म्हणूनच रात्रीचं दही खाणं जर तुम्ही टाळलं तर किती संकटं तुम्ही टाळणार आहात याचा एकदा विचार करा. आणि म्हणून ज्योतिषशास्त्रात असं सांगितलंय की जर रात्री दही खाल्लं तर आर्थिक नुकसान, धननाश या गोष्टी घडतात, अर्थात माता लक्ष्मी नाराज होते, म्हणून रात्रीचं दही खाऊ नये. फक्त इतकंच नाही बरं का, जर तुम्ही सकाळी तुमच्या नाश्त्यात दही घेणार असाल किंवा जेवणात दही घेणार असाल तर त्या दह्याबरोबर ना काही पदार्थ वर्ज्य सांगितलेत ayurveda त. म्हणजे काही पदार्थ असे आहेत जे दह्यासोबत खाऊ नये. जसं दह्यासोबत एकदम गरम गरम पदार्थ खाऊ नये किंवा कोवळं फणस असेल तर ते दह्यासोबत खाऊ नये. दूध, तेल, केळं या गोष्टी दह्यासोबत खाऊ नयेत. त्यामुळे सुद्धा नाही नाही त्या आजारांना आपण आमंत्रण देत असतो. दही आरोग्यासाठी उत्तम आहे, दह्याचा समावेश आपल्या जेवणात हवाच, पण तो सकाळी नाश्त्याच्या वेळी किंवा दुपारच्या जेवणामध्ये असावा, रात्री नसावा. आणि सकाळी आणि दुपारी खाताना सुद्धा त्याच्याबरोबर आपण कुठले पदार्थ खातो आहोत, विरुद्ध आहार तर करत नाही ना, म्हणजे ज्या गोष्टी दह्याबरोबर खाऊ नये त्या तर खात नाही ना, या गोष्टींकडे सुद्धा थोडं लक्ष दिलं तर तुमच्या शरीरात निर्माण होणाऱ्या ज्या आरोग्याच्या समस्या आहेत त्याच्या मुळाशी तुम्हाला जाता येईल. आता तुम्हाला कळलं असेल की आपल्या घरातनं कधी कधी आपले ज्येष्ठ जे आपल्याला सांगत असतात की असं करू नका बाबा, तसं करू नका, त्यामागे काय कारणं असतात, त्यामागे काय विचार असतो, तो नक्कीच आपण समजून घ्यायला हवा. मित्रांनो, इतकंच नाही, तुम्हाला जर आरोग्यदायी जीवन जगायचं असेल आणि तुमचं खूप वजन वाढलंय असं तुम्हाला वाटत असेल तर आपल्या शास्त्रामध्ये जे सांगितलंय त्याचं पालन तुम्ही करा. आपल्या शास्त्रात सांगितलंय की सूर्यास्तानंतर भोजन करू नये. हो, हे अगदी खरं आहे. आपली जी पचनशक्ती आहे ती सूर्याच्या बरोबरीने काम करते, त्यामुळे सकाळच्या वेळी किंवा सूर्य अगदी डोक्यावर असताना आपली पचनशक्ती उत्तम काम करत असते. पण सूर्य अस्त झाल्यानंतर म्हणजेच रात्रीच्या वेळी जेवण केल्यास पचनाला त्रास होतो आणि मग वजन वाढून नाही नाही त्या समस्या निर्माण होतात. तुम्ही पाहिलं असेल की बरेच जुने लोक किंवा ज्येष्ठ लोक जे आहेत ते नियम घ्यायचे की चातुर्मासात सूर्यास्तानंतर जेवायचं नाही, सूर्यास्तानंतर काहीही खायचं नाही. आजही बऱ्याच समाजांमध्ये हे नियम पाळले जातात. हे नियम बघून आपल्याला तेव्हा खरं वाटतं की काय अंधश्रद्धा आहे सगळी, पण त्या नियमांमागे विज्ञान आहे, त्या नियमांमागे आपलं आरोग्यशास्त्र आहे. आपल्या सगळ्याच गोष्टी अंधश्रद्धा आहेत म्हणून आपण धुडकावून लावू नये, नक्की त्यामागची कारणं शोधण्याचा प्रयत्न करावा. आता हल्ली बरेच जण वजन कमी करण्यासाठी म्हणून रात्रीच्या आधी म्हणजे संध्याकाळी जेवण करून घेतात आणि रात्री काहीही खात नाही. बरेच मोठे डायटिशियनसुद्धा हा सल्ला देतात की सूर्यास्तानंतर काहीही खाऊ नये. मग हे तर आपल्याला आपल्या शास्त्रामध्ये खूप आधीपासून सांगितलंय, आपण त्याचा उपयोग का करू नये?
माहिती आहे, कुठलीही गोष्ट आयुष्यातली बदलायची झाली तर त्याला खरंच खूप वेळ लागतो. दिनचर्येत कुठलाही बदल करायचा झाला तर ते त्रासदायक होऊन जातं. पण जर आरोग्य त्या बदल्यात मिळणार असेल तर करून बघायला काय हरकत आहे? याबद्दलचं तुमचं मत काय? कमेंट करून नक्की सांगा.
मंडळी, वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यासारख्या विषयांवर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तुमच्या प्रश्नांची उत्तरं घेऊन येण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. त्याचबरोबर आणखीन कोणत्या विषयांवरचे व्हिडिओ तुम्हाला ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा, म्हणजे तुम्हाला हव्या असणाऱ्या विषयांवर सुद्धा व्हिडिओ घेऊन आम्ही येऊ. ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र, वास्तुशास्त्र यांसारख्या विषयांवरचं योग्य मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. तेव्हा तुमच्या शंका कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी Lokmat Bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.